नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्षारसूत्र चिकित्सा म्हणजे नेमकं काय या संदर्भात चर्चा करणार आहोत. ही चिकित्सा नेमकी कोणत्या रुग्णांमध्ये वापरली जाते, क्षारसूत्र चिकित्सेचे वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती आहेत, तसेच कोणकोणत्या आजारावरती या चिकित्सेचा उपयोग केला जातो या संदर्भात आपण सविस्तर शास्त्रीय माहिती करून घेणार आहोत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझा परिचय करून देतो. मी डॉक्टर सुधाकर तोडकर, मागील दहा वर्षापासून मूळव्याध तज्ज्ञ म्हणून बजाजनगर औरंगाबाद येथे वैद्यकीय व्यवसाय करीत आहोत. आयुर्वेदामध्ये ज्या काही वेगवेगळ्या चिकित्सांचं वर्णन आलेलं आहे त्यामध्ये क्षारसूत्र चिकित्सा असंही एक वर्णन आलेलं आहे. आयुर्वेदिक जे ग्रंथ आहेत त्यामध्ये सुश्रुत संहिता तसेच भावप्रकाश आणि चक्रदत्त या ग्रंथांमध्ये या चिकित्सेसंदर्भात वर्णन आढळून येतं. या चिकित्सेचा उपयोग हा प्रामुख्याने अर्श, भगंदर, नाडीव्रण ज्याला आपण सायनस डिसीज म्हणतो यामध्ये प्रामुख्याने केला जातो. त्याचबरोबर पॉलिप्स, वॉट्स तसेच पॅपिली या आजारामध्ये सुद्धा या चिकित्सेचा उपयोग होतो. क्षार सूत्र यातला क्षार हा शब्द वेगळा आहे आणि सूत्र हा शब्द वेगळा आहे. क्षार म्हणजे काही विशिष्ट अशा आयुर्वेदिक वनस्पतीपासनं त्याचे क्षार वेगळे केले जातात आणि सूत्र म्हणजे एक प्रकारचा विशिष्ट असा दोरा. या दोऱ्यावरती हे आयुर्वेदिक वनस्पतीचं क्षाराचं लेपन केलं जातं आणि त्यापासून क्षारसूत्र तयार केलं जातं. या क्षारसूत्र चिकित्सेचा उपयोग प्रामुख्याने ज्या व्यक्तींची प्रकृती अतिशय नाजूक आहेत, जे ऑपरेशन करण्यासाठी किंवा शस्त्रक्रिया करण्यासाठी फिट नाहीत अशा रुग्णांमध्ये केला जातो. त्याचबरोबर बालक तसेच स्त्री आणि वृद्ध रुग्ण यामध्ये सुद्धा या चिकित्सेचा अतिशय चांगला उपयोग केला जातो. क्षारसूत्र चिकित्सेचे फायदे म्हणजे ही कमी खर्चिक चिकित्सा आहे, सर्वत्र उपलब्ध आहे, सुरक्षित आहे. या चिकित्सेमुळे लेस कॉम्प्लिकेशन होतात म्हणजे कमी उपद्रव होतो. तसेच ही सप्रमाण सिद्ध म्हणजे टाइम टेस्टेड अशी चिकित्सा आहे. त्याचबरोबर या चिकित्सेने उपचार केल्यास रिकरन्स रेट म्हणजे आजार पुन्हा होण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. थोडक्यात काय तर Ksharsutra therapy is a minimal invasive Ayurvedic parasurgical procedure and time tested technique in the management of anorectal disorder. It is safe, sure and cost effective method of treatment for fistula in ano, hemorrhoids and other sinus diseases. तर मित्रांनो, ही होती क्षारसूत्र चिकित्सा म्हणजे नेमकं काय या संदर्भातली संपूर्ण शास्त्रीय माहिती. मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर क्षारसूत्र या संदर्भातील शंका आणि प्रश्न नक्कीच दूर होतील. यानंतरही आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर आपण मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.